मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एका मोठ्या बुद्धिबळाचा डाव आणि या डावात एखाद्या प्याद्याचीच नव्हे तर राजा, मंत्री आणि हत्तीचीही हालचाल एका क्षणात बदलली जाते. आज आपण बोलणार आहोत Eknath Shinde यांच्याभोवती तयार होत असलेल्या राजकीय नाकाबंदीबद्दल. होय, नाकाबंदी, आणि तीही सर्व बाजूंनी. ठाण्यामध्ये Eknath Shinde यांच्या सर्वात जवळचा आणि विश्वासू मानला जाणारा दीपश म्हात्रे अचानकपणे भाजपात प्रवेश करतो. हा प्रवेश फक्त एका व्यक्तीचा पक्षांतर नव्हता, तर हा एक सिग्नल होता ठाण्यातील शक्ती संतुलन बदलण्याचा. Eknath Shinde यांच्याभोवती हळूहळू निर्माण होत जाणाऱ्या दडपशाहीचा हा पहिला टप्पा होता. दीपश म्हात्रेसारखा निकटवर्ती व्यक्ती निघून गेला म्हणजे शिंदे यांचं ठाण्यातील गडी माणसं कमजोर झाली. कारण हे लोक फक्त कार्यकर्ते नव्हते, तर ठाण्याच्या राजकारणात पाय रोवून उभं राहण्यासाठी लागणारी खरी ताकद होते. त्यात भर म्हणजे ठाण्यात शिंदेंना अडवण्यासाठी वनमंत्री गणेश नाईक यांची निवडणूक प्रभारी म्हणून नेमणूक केली जाते. गणेश नाईक हे ठाण्यातील जुने खेळाडू. त्यांचं नेटवर्क, त्यांची पकड, त्यांचा जनाधार हे सगळं शिंदेंच्या विरोधात फिरवलं गेलं. यातला अर्थ अगदी स्पष्ट होता, ठाण्याचं मैदान शिंदेंच्या हातून काढून घ्यायचंय. नाशिककडे नजर टाकली तर तिथेही वेगळंच समीकरण. समीर भुजबळ आणि गिरीश महाजन हे दोघे एकत्र येण्याच्या तयारीत आहेत. हे दोघे एकत्र आले म्हणजे संपूर्ण नाशिकमध्ये परिस्थिती बदलते. त्या बदलात शिंदे गटासाठी जागा उरत नाही. नाशिकमध्ये एखादी वेळी शिंदे सेनेची जी पकड होती ती आता हळूहळू कमी होत चालली आहे. भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र आल्यावर शिंदे गटाला तिसऱ्या नंबरावरही जागा राहते का, हा प्रश्न उभा राहतो. अहिल्यानगरमध्ये तर आणखी वेगळं चित्र. इथे विखे पाटील आणि जगताप म्हणजेच राष्ट्रवादी आणि भाजप मानसिकदृष्ट्या एकत्र येऊ पाहतायत. त्यामुळे शिंदे गटाला थेट बाहेर ढकललं जात आहे. अहिल्यानगरमधील नेतृत्वापासून ते सामान्य कार्यकर्त्यांपर्यंत लोकांना आधी जशी एकनाथ शिंदेंची उपस्थिती जाणवायची तशी आता राहत नाही, कारण तिथलं राजकारणच वेगळ्या टप्प्यावर चाललंय. कणकवलीकडे पाहिलं तर आणखी एक नवा धक्का. इथे आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी शिंदेंना ठाकरे गटाच्या जवळ जाण्याची तयारी होती, पण दरम्यान नारायण राणे यांनी थेट स्पीड ब्रेकर टाकला. कोकणाच्या राजकारणात राणे हे नाव स्वतःत एक शक्ती आहे. त्या शक्तीने जर शिंदेंच्या वाटेत अडथळा घातला तर समीकरण बदलणार हे ठरलेलंच. राणेंचा संदेशही स्पष्ट, स्पीड ब्रेकर पार करायचा असेल तर तुमची भाजपसोबतची जवळीक कमी होईल. म्हणजे राजकीयरित्या शिंदेंनी ज्या दिशेने जायचं ठरवलं त्या दिशेला राणे यांनी मोठा अडथळा उभा केला. या सगळ्या पार्श्वभूमीवर शिंदेंचे दिल्ली दौरे वाढतायत, पण हे दौरे जास्त करून समस्या सोडवण्यापेक्षा परिस्थिती समजून घेण्यासाठीच होते. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वासोबतच्या बैठकीत शिंदेंना मिळणारा प्रतिसादही कमी होत चालला होता. अनेक मुद्द्यांवर आपण निर्णय घेऊ असं सांगितलं जातं, पण प्रत्यक्षात कोणताही बदल होत नव्हता. हळूहळू शिंदे सेनेला जाणवतं, दिल्लीतील निर्णय तुमच्या बाजूने नाही येत आता. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये शिंदेंच्या पक्षाची प्रतिमासुद्धा वेगाने ढासळत चालली आहे. ठाणे, मुंबई, नाशिक, मावळ, पिंपरी चिंचवड, पुणे, संभाजीनगर, जळगाव, सोलापूर, नंदुरबार या सर्व ठिकाणी शिंदेंचा प्रभाव फार मर्यादित दिसू लागलाय. पूर्वी कार्यकर्त्यांना वाटायचं की सेनेचा नेता आमच्या पाठीशी आहे, पण आता त्यांना जाणवतंय की शिंदेंपर्यंत संपर्क उरत नाही, कारण शिंदेंनाही ठाणे आणि मुंबई या दोन्ही ठिकाणी अडकवलं गेलंय.
गणेश नाईकांनी ठाण्यामध्ये इतका मजबूत खांब उभा केलाय की शिंदेंचा संपूर्ण महिनाच ठाणे आणि मुंबई वाचवण्यात जाईल. आणि जेव्हा नेता फक्त दोन महापालिकांमध्येच गुंतून राहतो, तेव्हा राज्यातील उरलेल्या जिल्ह्यांमध्ये त्याचा प्रभाव कोसळतो. सगळ्यात मोठं संकट म्हणजे संघटना अस्तित्वातच नाही. उद्धव ठाकरेंनी फोडलेल्या शाखाच शिंदेंकडे शिल्लक आहेत, पण त्या शाखांचे कार्यकर्तेही आज शिंदेंपर्यंत पोहोचू शकत नाहीत. नेत्यांच्या भेटीगाठी मर्यादित, कार्यकर्त्यांचा संवाद थांबलेला आणि भाजप याच गोष्टीचा फायदा घेत आहे. जळगावला गुलाबराव पाटील यांनी दिलेलं स्टेटमेंटही महत्वाचं आहे. ते स्पष्ट सांगतात, स्वबळावर लढा. म्हणजे भाजप शिंदे गटासाठी जागा ठेवायला तयार नाही. जळगावपासून सोलापूरपर्यंत सर्वत्र शिंदे गट साईडलाईन होताना दिसतोय. आणि हे फक्त पृष्ठभागावरच नाही, ग्राउंडवर नेमकं काय चाललंय ते सांगतं की शिंदेंचा प्रभाव सतत कमी होत चाललाय. या सगळ्या पार्श्वभूमीवर अजित पवारांचा गट कम्पॅरेटिव्हली स्टेबल आहे. त्यांच्याकडे 41 आमदार आहेत. ते आपलं नेटवर्क राखून आहेत. स्थानिक पातळीवर त्यांची सांस्कृतिक आणि राजकीय पकड अजूनही मजबूत आहे. पण शिंदेंच्या 57 आमदारांचं सामर्थ्य जमिनीवर उतरू शकत नाही, कारण त्यांच्या मागे असलेला संघटनात्मक आधारच कोसळलाय. सोलापूर, नंदुरबार, जळगाव, कोल्हापूर, नगर या ठिकाणी शिंदे गटाला जी विरोधी परिस्थिती निर्माण झाली आहे, ती निवडणुकांच्या वेळी अजून कठीण होणार हे स्पष्ट दिसतंय. त्यात भाजपने दिलेला नारा, स्थानिक निवडणुका स्वबळावर, हा शिंदेंना आणखी कठीण स्थितीत ढकलतो. मावळमध्ये तर परिस्थिती तितकीच बिकट. इथे भाजप आणि राष्ट्रवादी म्हणजेच अजित पवार गट एकत्र आले. शिंदे सेनेचा प्रभाव शून्य. श्रीरंग बारणे यांची उपस्थिती सुद्धा आता तितकी जाणवत नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शिंदे गटाचा रोल कुठेच दिसत नाही. म्हणजे संपूर्ण मावळमध्ये शिंदे गटाचं अस्तित्व केवळ नावापुरतं उरलंय. अनेक मंत्री चौकशीत अडकलेत, काहींवर गंभीर आरोप आहेत, काहींच्या कामांवर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. याचा थेट परिणाम पक्ष कमकुवत, कार्यकर्ते अस्वस्थ आणि शिंदे असहाय्य. या सगळ्यात अमित शहांचं एकच विधान महत्वाचं ठरतं, कुबड्या काढणार. हे विधान म्हणजे फक्त वाक्य नाही, तर एक संकेत आहे. राजकारणात कोणाला वर न्यायचं, कोणाला खाली ठेवायचं हे भाजपपेक्षा दुसरं कोणी चांगलं जाणत नाही. आजची परिस्थिती स्पष्ट सांगते, एकनाथ शिंदेंभोवतीचा गोल आकुंचन पावत चाललाय आणि पुढचा काळ त्यांच्यासाठी सर्वात मोठी कसोटी असणार आहे. तुम्ही या सगळ्या बदलांकडे कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. अशाच आणखी माहितीपूर्ण, राजकारणातील पडद्यामागील खेळ समजून देणाऱ्या व्हिडिओंसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.